Gojiri kitchen गार्डनमध्ये आपले स्वागत आहे आणि आज आपल्याला करायचे आहेत कंदी पेढे. तर मार्केटमध्ये जसे मिळतात ना अगदी हुबेहूब आपण तसेच पेढे इथे करणार आहोत. रंग, रूप, चव सगळं काही आपण मार्केटमध्ये जसे मिळतात पेढे त्याच पद्धतीमध्ये करणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. तर चला आता तयारी करूया.
तर कंदी पेढे बनवण्यासाठी आपण येथे एक वाटी खवा घेतलेला आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण येथे अर्धी वाटी साखर घेतलेली आहे, ती फिरवून घेऊया. अशी बारीक करून घ्यायची, चाळणीने गा चाळून घेतली तरी चालू शकते. तर यामध्ये स्वादासाठी आपण येथे थोडीशी विलायची दोन तीन घेतलेले आहेत, त्याच्यामुळे स्वाद खूप छान येतो कंदी पेढ्यांना. आता मिक्सरला आपण फिरवून घेऊया. तर पाहू शकता छानपैकी अशी बारीक पावडर झालेली आहे. आता गॅसवरती कढई ठेवलेली आहे. आता कढईमध्ये आपण एक चमचा तूप टाकून घेऊया. आणि आपण एक वाटी जो खवा घेतलेला आहे तो आपल्याला आता परतून घ्यायचा आहे. मंद आचेवरती आपल्याला हा खवा परतून घ्यायचा आहे. थोडासा मोकळा मोकळा आपण करून घेऊया. तर माझ्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर व्हिडिओला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन देखील प्रेस करा असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. तर आपण येथे अर्धी वाटी दूध घेतलेलं आहे. आता यामध्ये दूध टाकून घेऊया. तर दूध टाकल्यामुळे हे मिश्रण पातळसर होईल आणि एकजीव होईल. तर पाहू शकता इथे छानपैकी आपलं हे मिश्रण परतत चाललेलं आहे. आता आपल्याला घट्ट गोळा होईपर्यंत मंद आचेवरती परतून घ्यायचं आहे. तर पाहू शकता आता यामध्ये आपण फूड कलर टाकलेला आहे पिवळ्या कलरचा, जेणेकरून कंदी पेढ्यांसारखे त्याला कलर येईल. तर कलर टाकल्यावरती एक दोन मिनटं आपण पुन्हा परतून घेऊया. तर पाहू शकता छानपैकी आपला घट्टसर गोळा होत चाललेला आहे. आता हे मिश्रण आपल्याला एका डिशमध्ये काढून घ्यायचं आहे. तर मिश्रण आत्ता जरी पातळसर दिसत असलं तरी थंड झाल्यावरती थोडं थोडं घट्ट गोळा व्हायला लागतो. तर आपण डिशमध्ये काढून घेऊया. आता हे मिश्रण आपण थोडंसं पसरून घेऊया. आता आपण जी साखर बारीक केली होती पिठी साखर, ती तुमच्या गोडीनुसार तुम्ही यामध्ये टाकू शकता. तर इथे मी तीन ते साडेतीन चमचे इथे पिठी साखर घेतलेली आहे. आता आपण मिक्स करून घेऊया.
तो खूप छान असे कंदी पेढे होतात बरं का. तुम्ही नक्कीच असं मार्केटमधून पेढे न आणता घरच्या घरी पेढे तयार करा, अगदी कमी वेळामध्ये होतात. तर पाहू शकता हे मिश्रण आता आपल्याला सतत ढवळून घ्यायचं आहे, म्हणजे परतत राहायचं आहे. म्हणजे सगळं हे मिश्रण साखर, विलायची पावडर, आपण खवा एकत्र होईल आणि मस्तपैकी मऊसूद तोंडात टाकताच विरघळणारे असे कंदी पेढे आपले इथे तयार होतात. तर पाहू शकता मिश्रण आता घट्ट व्हायला लागलेलं आहे, म्हणजे आपल्याला आता पेढे वळता येतील इतपत आपल्याला थंड झालेलं आहे. तर आता आपण पेढे तयार करून घेऊया. तर थोडंसं हाताला तुपाचा हात घ्यायचा, म्हणजे जेणेकरून मिश्रण हाताला चिटकणार नाही. अगदी किंचित आपण तूप लावून घेणार आहोत हाताला आणि गोळा वळून घेऊया. तर पाहू शकता आता इथे अजिबात हाताला पीठ चिटकत नाहीये आणि सहज आपला पेढा तयार करता येतो. पाहू शकता मस्तपैकी गोल गरगरीत आणि शाईन पाहू शकता. आपण जे तूप टाकलेलं आहे त्याच्यामुळे पेढ्यांना एक छानपैकी चमक येते. तर इथे मी थोडेसे बदामाचे काप घेतलेले आहेत, थोडेसे खड्डा करून इथे बदामाचे काप लावलेले आहेत. तर पाहू शकता आहे की नाही भारी, मस्तपैकी आपले कंदी पेढे इथे तयार झालेला आहे. तर सर्व कंदी पेढे आपण असेच पद्धतीमध्ये करून घेऊया. अजिबात रेलणारे डुलणारे नाही बरं का, अगदी मस्तपैकी तसेचे तसे आपण केले आहेत ना तसेच राहतात. तर सर्व पेढे आपण अशाच पद्धतीमध्ये करून घेऊया. आणि जसं जसं मिश्रण हे थंड होईल तसं तसं एक घट्टपणा यायला लागतो. तर पाहू शकता इथे मी एकसारखे गोळे इथे करून घेतलेले आहे. आता फक्त थोडासा मध्यभागी प्रेस करायचं थोडंसं आणि थोडासा खड्डा करून त्याच्यावर ते बदामाचे काप लावायचे, म्हणजे दिसायला देखील सुरेख दिसतं. तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारे कंदी पेढे एकदा तरी करून पहा. आणि खूप कमी साहित्यामध्ये होतं बरं का, पावशेर पेढ्यामध्ये भरपूर असे पेढे आपले इथे तयार होतात. किंवा तुम्ही असे साधे प्रकारचे गोल असे पेढे देखील करू शकता. पाहू शकता तर सर्व पेढे आपले इथे तयार झालेले आहेत आणि दिसायला किती सुबक दिसत आहेत की नाही. मस्तपैकी आपण थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकलेले आहेत त्याच्यामुळे दिसायला देखील भारी दिसतात आणि ते खायला देखील तेवढेच भारी लागतात बरं का. तर मार्केटमधून आणायची गरज नाही, घरच्या घरी असे पेढे आपण तयार करू शकतो. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि नक्कीच असे कंदी पेढे घरच्या घरी एकदा तरी बनवून पहा.